नमस्कार मंडळी, कशा आहात सर्वजण? मी आशा करते की तुम्ही सर्वजण मजेत आहात. खरं तर आज भाजीला काय करायचं हा मला प्रश्नच पडलेला होता. तेवढ्यात सासूबाई म्हणाल्या, अगं सांडगे आहेत आपल्याकडं, सांडग्याची सुकी भाजी करतेस का? तर मी म्हटले हो करते ना. आणि असा विचार केला की माझ्याप्रमाणे तुम्हा सर्वजणींनाही असाच प्रश्न पडत असेल की रोज भाजीला नवनवीन काय बनवायचं. तर मी आज तुम्हाला सांडग्याची भाजी बनवून दाखवणार आहे, ते पण माझ्या पद्धतीने. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम मी इथे कढईमध्ये 2 चमचे तेल गरम करण्यासाठी ठेवलेले आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये टाकून घेणार आहोत. सांडगे तेलामध्ये भाजणार आहोत. सांडगे तेलामध्ये किंवा असेही भाजले तरी चालतील. सारखे असे अलटून पलटून हलवून ते भाजून असे घ्यायचे खरपूस. आता हे भाजलेले सांडगे आपण एका ताटामध्ये काढून घेऊया व पुन्हा कढईमध्ये आपण तेल गरम करण्यासाठी ठेवूया. इथे मी 2 पळी तेल गरम करण्यासाठी ठेवलेले आहे. तेल तापले की त्याच्यामध्ये सर्वप्रथम मोहरी, नंतर जिरे आपण घालणार आहोत, त्यानंतर कढीपत्ता, जिरे मोहरी तडतडली की त्याच्यामध्ये आता आपण बारीक चिरून घेतलेला कांदा घालणार आहोत व कांदा पण असा बदामी तांबूस रंग येईपर्यंत हलवून घ्यायचा. आता त्याच्यामध्ये लसूण मसाला घालून घेऊया व तो पण तेलामध्ये छान परतवून भाजून घ्यायचा आहे. लसूण मसाला भाजल्यानंतर त्याच्यामध्ये आता आपण कांदा लसूण मसाला, चवीनुसार मीठ घालणार आहोत व हे सुद्धा छान तेलामध्ये परतून घेणार आहोत. आता त्याच्यामध्ये भाजून घेतलेले हे सांडगे आपण घालणार आहोत व ते पण तेलामध्ये मसाल्यामध्ये एकत्र मिसळून घेणार आहोत, परतून घेणार आहोत. आता बारीक चिरलेली कोथिंबीर आपण याच्यामध्ये घालणार आहोत. आणि त्याच्या गरजेनुसार आता आपण इथे पाणी घालून घेणार आहोत.
आता हा सांडगा आपण त्याच्यावरती झाकण ठेवून 10 ते 15 मिनटं शिजवून घेणार आहोत. बघा, आता इथं 10 ते 15 मिनटं झाल्यानंतर आपण बघूया सांडगा आपला कशा पद्धतीने शिजला आहे तो. तर अजून याच्यामध्ये पाणी आहे, त्यामुळं याला शिजायला थोडा वेळ आहे असा. आपण तो हलवून घेऊया, म्हणजे वरची बाजू खाली, खालची बाजू वर करून घेऊया, म्हणजे दोन्ही बाजूने सांडगा छान असा शिजला जाईल. अजून एक वेळ आहे त्याला. तर इथे मी हे मटकीच्या डाळीचे सांडगे बनवले आहे. तर मटकीच्या डाळीपासून सांडगे कसे बनवायचे याची रेसिपी मी आधीच व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तो तुम्ही चेक करू शकता आणि त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, ते तुम्ही पहा. अजून एकदा वाफ काढल्यानंतर अजून सांडगा बऱ्यापैकी शिजलेला आहे, तो आता आपण बघूया. हा सहजपणे दबतोय म्हणजे शिजलेला आहे. अशा पद्धतीने आपला हा मटकीच्या डाळीचे सांडगेची सुकी भाजी तयार झालेली आहे. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली का? अगदी झटपट आणि कमी वेळात होणारी आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि archi's kitchen या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून अशा सोप्या सोप्या रेसिपी तुम्हाला पाहायला मिळतील. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद.